आता तेव्हा ना हाईड अँड सिक म्हणून बिस्किट आलं आपल्या भारतात. तर हाईड अँड सिक कंपनीने खूप मोठं dance कॉम्पिटिशन ठेवलेलं dance कपलसाठी, कॉलेजचे dance कपल्स. तर मी आणि मेघना, आता जी माझी वाईफ आहे, तर आम्ही रिलेशनमध्ये होतो 2004 पासून. तर बोललो काय करूया, काय करूया, काय करूया, चला आपण पार्टिसिपेट करूया. आम्ही पार्टिसिपेट केलं, त्याच्या फायनल्समध्ये आलो आणि आम्हाला सांगितलेलं की विश्वास सर, सचिन सर आणि दीपाली विचारे हे जज असतात. मग आम्ही गेलो षण्मुखानंद हॉलमध्ये, आमचं फिनाले होता. तर टॉप 15 कपल्स ऑल ओव्हर मुंबईचे कॉलेज कपल्स सिलेक्ट झालेले आणि आम्ही सिलेक्ट झालो. आणि मग dance करताना काय झालं की माझी पॅन्ट आहे ना, झिप ती तुटली आणि पॅन्ट खाली आली. डान्समध्ये झालंय, पण मी असं होतो की ना नाचूया नाचूया, आणि मेघना पण नाचताना बोलते, वैभव तुझी पॅन्ट निघाली आहे. आम्ही नाचतो नाचतो आणि पूर्ण षण्मुखानंद हॉल माझ्यावर हसत होतं. आणि मी बाहेर आलो, मी असं होतो यार मेघना आपण जिंकणार नाही आणि मला एवढी लाज वाटते ना की आता माझी रॅगिंग होणार आहे आणि मला चिडवणार आहेत सगळे, कारण की पूर्ण षण्मुखानंद हॉल हसत होता. आणि रिझल्टचा टाईम आला आणि मला माहिती होतं की आम्ही नाही जिंकणार आहे, पण आम्ही कुठेतरी रूल्समध्ये मागे पडलो की हाईड अँड सिकचं बिस्किट तुम्हाला यूज करायचं होतं आणि रॅपर यूज करायचं होतं, ते नाही केलं. नंतर रिझल्ट अनाऊन्स झाला, वन जिंकला, सेकंड आला, थर्ड आला. मग दीपाली मॅम बोलल्या की मला त्या कपलला बोलवायचं आहे ज्याची पॅन्ट निघाली होती, तर त्यांनी प्लीज स्टेजवर या. आणि मी असं होतं, स्टेजवर का बोलवतात यार मला परत, म्हणजे सगळे परत हसणार ना तसं. तर मी आलो, मेघना घेऊन आली, उभे राहिलो आणि मग दीपाली मॅम तेव्हा असं बोलली की ह्या मुलामध्ये एवढा टॅलेंट आहे की त्याची पॅन्ट गेली, पॅन्ट निघाली तरीही त्याने परफॉर्म केला. ते जर आउट झाले असतील तर ते रूलमुळे आउट झाले, त्याची पॅन्ट निघाली म्हणून नाही. आणि तुम्ही खूप हसला असाल वगैरे, पण आता एक गोष्ट अनाऊन्स करते की ह्या दोघांना मी अलाव करते की तुम्ही इंडस्ट्रीमध्ये माझ्याबरोबर काम करा.